ऍक्च्युली uh, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कात्रज हायवेच्या इथे स्वामीनारायण मंदिर जो एक पडकी उंच इमारत आहे तिथं हा प्रकार गेल्या तीन चार दिवसापूर्वी घडलेला होता आणि काल त्याची रील व्हायरल झालेली होती तर त्याच्यामध्ये आम्ही त्यावेळेला त्यांची नावं निष्पन्न होती त्यामुळे आनोअर की इस्मान विरुद्ध गुन्हा दाखल केलेला होता तो तीनशे आठ तीनशे छत्तीस तीनशे चौतीस नुसार काल गुन्हा दाखल केलेला होता त्याच्यामध्ये नंतर संबंधितांची ओळख पटल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनला बोलून समज वगैरे आलेली आहे आणि हा खूपच सिरियस प्रकार असल्यामुळे परत त्याच्यामध्ये कलमवाढ करण्यात येत आहे तीनशे आठ नुसार हे होत आहे त्याच्यामध्ये कलमवाढ होत आहे आणि त्याच्यावरती जी काही आहे ती योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत कारण सोशल मीडियावरती कुणीही कुठलीही पोस्ट टाकताना ह्या जबाबदारीची जाणीव ठेवावी की त्याचा सर्व समाजावरती परिणाम होत असतो त्या ती जी घटना असते किंवा ती जी गोष्ट आपण सोशल मीडियावर टाकत असतो अशा गोष्टी टाकण्याने कदाचित लहान मुलं त्याचं अनुकरण करू शकतात आणि एखाद्याच्या जीवाचा बळी म्हणजे एखाद्याचा बळीही जाऊ त्यामुळे ह्या जबाबदारीचं भान ठेवूनच नागरिकांनी किंवा कुणी तरुण तरुणी असतील यांनी भविष्यात ही अशा पोस्ट करताना याची काळजी घ्यावी अन्यथा त्यांच्यावरतीही तेवढीच कारवाई केली जाईल सुरुवातीला काय गुन्हा दाखल केला होता त्यांचा शोध लागा कोण आहे तीनशे छत्तीस चौतीस नुसार आम्ही गुन्हा दाखल केलेला होता काल दुपारी त्यावेळेला आम्हाला ते माहित नव्हतं नंतर इंस्टाग्राम आयडी वरून वगैरे हो त्यांची ओळख पटवण्यात आलेली आहे ती लोक मिळूनही आले काल पोलीस ला आलेले होते त्यांना ही दिलेली आहे आणि समोर आलेली आहे तिचा एक इंडिया रिवर्ड आहे आणि या रेकॉर्ड असे रेकॉर्ड जेव्हा करतात तेव्हा प्रोटेक्शन आणि बाकी सगळी खबरदारी घेतली जाते पण तिच्या व्हिडिओ मध्ये असं कुठल्याही दिसत नाही रेकॉर्डच्या व्हिडिओ बद्दल मी बोलू शकत नाहीये पण तिचे इतर जे व्हिडिओ पाहिले त्याच्यामध्ये कुठेही प्रोटेक्शन ना वापरलेलं नाहीये ना सेफ्टी चे काही हे घेतलेले नाहीये आणि म्हणूनच त्यामुळे म्हटलं की अशा गोष्टी करताना योग्य प्रोटेक्शन मध्ये योग्य गायडन्स गाएड, खाली करणं गरजेचं असतं हा आपला नियमच आहे रूलच आहे त्यानुसार त्यांनी ते करायला पाहिजे होतं आणि हे जे विदाउट प्रोटेक्शनचे केले ह्याचा मी मगाशीच म्हटलं तसं की इतर मुलांच्या वरती याचा वाईट परिणाम होऊन कुणी त्याचं अनुकरण त्यांचाही बळी जाऊ शकतो त्यामुळे त्या थांबवणं गरजेचं आहे